तर रामकृष्ण हरी माऊली. आज राहुड घाटामध्ये भरपूर मोठा किस्सा भाऊ, डायरेक्ट गाडीत जळत होती ना भाऊ, काही विषयच नाही. त्यानंतर मस्तपैकी निघालो आपल्या मार्केटला. धुरू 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 आपल्या मार्केटला आलो तर काय भाऊ, इथं मस्तपैकी निलाव वगैरे चालू झाला होता. तिथून आपल्या ड्युटीवरती आलो तर हा भाऊ मस्तपैकी झोपल्या झोपल्या कोणासोबत बोलत होता काय माहिती भाऊ. आणि आज आम्ही दिवसभर या भाऊ मागं हिंडत होतो भाऊ, काही विषयच नाही. त्यानंतर आपल्या कामाला सुरुवात केली, मस्तपैकी लाल कांदे खाली करून घेतले भाऊ, पातळ पातळ. त्यानंतर मस्तपैकी जाग्यावर गांज उन्हाळ कांदे करून घेतले भाऊ. त्यानंतर इकडं पाहत होतो काय भाऊ, या भावाचे मस्तपैकी भत्ता खायचं काम चालू होतं. त्यानंतर मस्तपैकी प्रशांत भाऊला घेऊन निघालो कनी भाऊ डायरेक्ट मनमाडला. रस्त्यात गाडीला मस्तपैकी पेट्रोल वगैरे टाकून घेतलं थोडंसं. त्यानंतर मस्तपैकी स्नान पिरियड डायरेक्ट मनमाड पोहोचलो भाऊ. तिथे गेल्यानंतर जिथं आपल्याला औषधे वगैरे घ्यायचे होते कांद्याला मारण्यासाठी तिथं पोहोचलो होतो भाऊ. त्यानंतर मस्तपैकी डायरेक्ट आठ दहा हजाराचे औषध वगैरेच घेऊन टाकले भाऊ. एक नंबर दुकान आहे, काही विषयच नाही. तिथून मस्तपैकी आपण न्यू ज्यूस लकीला गेलो भाऊ, मस्तपैकी ज्यूस पिऊन घेतलं एक एक गल्लास मस्त प्रशांत भाऊ आणि मी. तिथून निघालो का नाही टाईम झाला म्हणून म्हणलं या भाऊला तू थांबव मग आम्हाला जाऊ दे. तिथून आल्यानंतर गर्दी पाहतो तर काय बोल, लगेच कामाला सुरुवात झाली आपली. आपलं सर्व काम वगैरे आटपून घेतलं आणि मग काय आता निघायचं होतं बुवा आपल्याला आपल्या घरी. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक फॉलो नक्की करा बुवा तुमच्या भावाला.